हे बघा बघा जरा सुद्धा टाइम नाही लागला याला. बघू शकता तुम्ही, हो का लोणी निघालं. हे बघा ताक कसं करायचं दाखवते तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजी कसं लोणी काढून दाखवते तुम्हाला. बघा ही नुसती मलाई आहे बघा टाकलेली आपण म्हशीच्या दुधाची.
आजी आजी काय करते?
अरे लोणी काढते बाळा. आपल्याला लोण्यापासून काय बनवायचे बघा. आजी कशी सोप्या पद्धतीने ताक करून दाखवतीये, लोणी काढून दाखवतीये. हे काय हे थोडं गरम पाणी, थोडं गरम पाणी वतायचे आपल्याला. नंतर गरम पाण्याने पटकन तूप जमा होतं. असं गरम पाणी ओतलं म्हणजे मग बघा तुम्ही बघू शकता कशी लोणी काढते मी. आपली पद्धत कशी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव गावरान खमंगपणा आहे. बघा असं करून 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 लोणी निघतं. याला रवीची गरज नाही. मी मिक्सरमध्ये सुद्धा कधी ताक करीत नाही, मला आवडत नाही मिक्सरमध्ये ताक केलेलं. आता रवी नाही राहिली पण ह्या काय यानेच करते मी. असं मस्त लोणी निघतं. आता आपण पातेल्यामध्ये काढून घेणार आहे ते. बघा किती झटपट, थोडा सुद्धा राडा गाणं नाही, काही भरलं नाही, हात नाही भरला, प्लेट नाही, चमचा नाही, काही सुद्धा नाही. बघा किती व्यवस्थित निघलंय असं. आपल्याला थोडं लोणी जरी वायाला गेलं तरी खूप वाईट वाटतं ना. बघा किती भारी पद्धत आहे.
बघा आता का असं काढून घ्यायचं आपल्या लोणी. असं मस्त लोणी काढलं की लोणीसुद्धा धुवून घ्यायचं आहे आपल्याला. असं त्यातला आंबटपणा काढला म्हणजे मग तूप व्यवस्थित लागतं कढिल्यावर. असं यातलं ताक पूर्ण बाहेर काढून घ्यायचं आपल्याला. आज रविवार आहे म्हणलं दुपारी मैत्रिणी रानामध्ये येणार आहेत थोड्या, मग थोडं थोडं ताक दुपारी रविवार सोडताना छान लागतं. पत्र्या तिकडे आहेत ना, धुतलेली बघा एक. बघा आजीला कोणी मदतीला नाही ना सध्या, त्याच्यामुळं जसं येईन तसा तुम्हाला व्हिडिओ टाकते. शिकायसारखं आहे सगळं. रोज रोज ताक करायला वेळ भेटत नाही, तीन दिवसांनी नाही तर दोन दिवसांनी मग करून घ्यायचं ताक. बघा असं छान झालंय ताक आता, लोणी काढून झालेलं आहे बघा. बघा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.